आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम म्हणजे दप्तरविना शाळा स्तर 1 इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम घेणारे बघा. आता एक वेशभूषा स्पर्धा. सध्या नवरात्रीचे दिवस असल्यामुळे वेशभूषा स्पर्धा हा उपक्रम आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. 2 बघा ट्रॅफिक दादा सिग्नल दादा स्तर 2 इयत्ता तिसरी ते पाचवी साठी उपक्रम या ठिकाणी आपण घेणार आहेत बघा. 1 यशस्वी व्यक्तीची मुलाखत. 2 पारंपरिक खेळ, कोणत्या आता आट्या पाट्या हे पारंपरिक खेळ आपण घेऊ शकतो. स्तर 3 इयत्ता 6वी ते 8वी साठी एक दिवस व्यावसायिका संघे. 2 सकस आहार पडतील आजार. सध्या स्वच्छता पंधरवडा उपक्रम चालू आहे, आपण सर्वांना माहिती आहे बघा. 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर सध्या स्वच्छता पंधरवडा उपक्रम चालू आहे. घ्यायचा उपक्रम म्हणजे स्वच्छता शाळा प्रदर्शन दिन. आपल्याला बघा उद्या स्वच्छता शाळा प्रदर्शन दिन आपण साजरा करणार आहोत. म्हणजेच यामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे तर स्थानिक स्तरावरील साहित्य वापरून स्थानिक कौशल्याचा वापर करून कलात्मक कचरापेटी तयार करणे व कचरा स्वच्छता साठवणुकीसाठी त्याचा वापर करणे. आता याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहणार आहोत बघा वेशभूषा स्पर्धा. आवश्यक साहित्य लागणार आहे तर वेशभूषेसाठी आवश्यक साहित्य, सादरीकरणासाठी आवश्यक साहित्य. शिक्षक कृती काय करतात तर शिक्षक वेशभूषा स्पर्धा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन घेण्यासाठी नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे नियम आणि कार्यवाहीची पद्धत निश्चित करतात. शिक्षक वेशभूषा स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांचे आपण निवडलेले प्राणी, जंगली प्राणी, पाळीव प्राणी, कीटक, जलचर या थीमवर आधारित वेशभूषा त्यासंबंधी माहिती सादर करायची सूचना विद्यार्थ्यांना देतात. या ठिकाणी बघा आपण वेशभूषा स्पर्धा प्राणी आणि पाळीव प्राणी यांच्या संदर्भात या ठिकाणी आपण घेणार आहोत. मी कोण आहे, माझी उपयुक्तता काय आहे, मी कुठे राहतो, माझे अन्न कोणते, माझे वैशिष्ट्य काय, या 5 प्रश्नावर आधारित माहिती सादरीकरण करण्यासंबंधी सूचना देतात. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी पूर्वतयारी करण्यास सांगून तयारीसाठी पुरेसे कालावधी देतात. वेशभूषा सादरीकरण आणि 5 वाक्य माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून शिक्षक मूल्यमापन करतात. विद्यार्थी कृती काय तर विद्यार्थी वेशभूषा स्पर्धा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये दिलेल्या विषयानुसार सहभागी होतात. विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेऊन माहिती सादरीकरण करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. ट्रॅफिक दादा सिग्नल दादा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा, छोट्याचा ऐकून एकच गलका ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका, दिसता समोर लाल दिवा गाडीला तुमचा ब्रेक लावा, खांबावर दिसता पिवळा दिवा इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा, हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा पुढे चालवा, लावाल वाहने नो पार्किंगला होईल दंड नक्कीच तुम्हाला, खूप दूर वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ न लावता, पळा नियम पाळा नियम वाहतुकीचे, संकट नाही येईल ट्रॅफिक जॅमचे, वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण, ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा, अशा प्रकारचं गाणं घेऊन आपण त्यांना हे कृती या ठिकाणी करू शकतो. शिक्षक कृती काय करतात बघा, यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? साऊंड सिस्टम, माईक, वेशभूषा साहित्य, वाहतुकीच्या नियमांचे फलक, लाल, पिवळा व हिरवा दिवादर्शक फलक. शिक्षक कृती काय? सर्वप्रथम शिक्षक कृतीयुक्त ट्रॅफिक दादा, सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. विद्यार्थ्यांकडून ट्रॅफिक दादा, सिग्नल दादा यावर कृतीयुक्त गायन करून घेतात. लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्व समजून सांगतात. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासाठी सांगतात. तसेच वाहतुकीच्या नियमाचे प्रात्यक्षिक करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, यशस्वी व्यक्तीची मुलाखत. आपण बघा पोस्टमनची, लाईनमन, डॉक्टर, ग्रामसेवक, नगरसेवक, शेतकरी, सरकारी नोकरदार याची एका व्यक्तीची आपण या ठिकाणी मुलाखत घेऊ शकतो. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? वही, पेन, पेन्सिल इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक परिसरात काम करणारे, व्यवसाय करणारे, नोकरी करणारे, शेती करणारे यांची नावे विचारतात. शिक्षक कोणाची मुलाखत घेणार हे विद्यार्थ्यांना विचारून ठरवतात. शिक्षक मुलाखत घेताना पूर्वयोजना तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात व माहिती वहीत लिहिण्यास सांगतात. आता बघा, मुलाखतीसाठी शिक्षक विद्यार्थ्यांसोबत खालील प्रश्नाच्या आधारे चर्चा करतात, ते ठरवतात. तुम्ही कोणाची मुलाखत घेतली, त्याचे काम, व्यवसाय कोणता होता, ते काम किती वर्षापासून करत आहेत, त्यांच्या कामात कोणती काळजी घ्यायची असते, तुम्हाला हे काम करायला आवडेल का, त्याची मुलाखत घेऊन तुम्हाला कसे वाटले, काय अनुभव आले, अशा प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारून त्यांच्याकडून ते लिहून घेऊ शकतात. प्रश्नावली पण दिलेली आहेत, ही प्रश्नावली आपण विद्यार्थ्यांना विचारू शकतो. पुढे बघा, पारंपरिक खेळ आट्यापाट्या. यासाठी बघा, यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? जमिनीवर आखण्यासाठी खडू किंवा रंगीत पावडर, खेळण्यासाठी मोकळे मैदान, शाळेचे मैदान, अंगण किंवा कोणते खुले क्षेत्र. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक खेळाची ओळख, खेळाची पद्धत, नियम, खेळाचे तंत्र विद्यार्थ्यांना समजून सांगतात. खेळ कसा खेळायचा याचे प्रात्यक्षिक दाखवतात. खेळताना कोणती सुरक्षा घ्यावी याचे मार्गदर्शन देखील करतात. विद्यार्थ्यांच्या शंकाचे निरसन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना खेळाची पुढील माहिती देतात. आट्यापाट्या हा पारंपरिक मैदानी खेळ आहे. खेळ दोन संघात खेळला जातो. बघा, आट्यापाट्या हा जो खेळ आहे हा पारंपरिक खेळ आहे, हा त्याला सूरपाटी असे म्हणतात. हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे मी. नंतर विद्यार्थी कृती काय करतात? खेळासाठी आवश्यक साहित्य जसे खडू, रंगीत पावडर आणणे, खेळाच्या नियमांचे पालन करून खेळणे, सहकार्यासोबत खेळताना एकमेकांना मदत करणे, एकत्र खेळणे, घरात व शाळेत सराव करणे. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, एक दिवस व्यावसायिका संघे. आवश्यक साहित्य काय लागणार? वही आणि पेन. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या परिसरातील विविध व्यवसाय परिचित व्यावसायिक, उदाहरणार्थ किराणा दुकानदार, भाजी विक्रेता, फळ विक्रेता, मोबाईल दुकानदार इत्यादीची माहिती गोळा करण्यास सांगतात.
परिसरातील कोणत्याही एका व्यावसायिकासोबत त्याची परवानगी घेऊन किमान 2 तास त्यांच्यासोबत व्यतीत करण्यास सांगतात. सदर कालावधी स्वतःच्या सुरक्षिततेबाबत काळजी घेण्याविषयी अवगत करतात. सदर कालावधीत त्यांच्या कामाचे निरीक्षण करून पुढील बाबीची नोंदी घेण्यास सांगतात. उदाहरणार्थ, व्यवहार कसे होतात, काय काय तयारी करावी लागते, कामाचे स्वरूप, दैनंदिन कमाई, मालाची सामानांची मांडणी, व्यवसाय व्यवस्था इत्यादी. सदर कृती सुट्टीच्या दिवशी करून त्याविषयी अनुभवाचे सादरीकरण, चर्चा आनंदाई शनिवारला नियोजित वेळी आपण घेऊ शकतो. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी त्यांच्या परिसरातील विविध व्यवसाय, परिचित व्यावसायिक, उदाहरणार्थ किराणा दुकानदार, भाजी विक्रेता, मोबाईल दुकानदार इत्यादीची माहिती गोळा करतात. ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. तर पुढचा उपक्रम पाहूया, सकस आहार पळतील आजार. बघा, सकस आहार म्हणजे काय, सकस आहाराचे घटक कोणकोणते आहेत, सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते याची माहिती शिक्षक विद्यार्थ्यांना देतात. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? चित्र, व्हिडिओ क्लिप. शिक्षक कृती काय करतात? तर पूर्व नियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहारामुळे आजारापासून कसे संरक्षण होते याविषयी एकत्रित करण्यासाठी सांगितलेली माहिती विचारतात. म्हणजेच काय, तर सकस आहार म्हणजे काय, सकस आहाराचे घटक कोणकोणते आहेत, सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते, हे सकस आहार म्हणजे काय, हे सर्व या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात आणि त्यांचे उत्तर पण शिक्षक स्वतः अगोदर देतात आणि विद्यार्थ्यांकडून काढून घेतात. म्हणजे सकस आहारामुळे आजारापासून संरक्षण होते हे सर्व माहिती शिक्षक विद्यार्थ्यांना देतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी पूर्व नियोजनानुसार शिक्षकांनी ठरवून दिलेल्या घटकावर संकलित केलेली माहिती सांगतात. सकस आहार त्यामुळे आजारापासून बचाव याविषयी शिक्षकांनी सांगितलेली माहितीची काळजीपूर्वक श्रवण करतात. निरोगी जीवनशैली सकस आहाराचे असलेले महत्त्व आत्मसात करतात. दैनंदिन जीवनात सकस व संतुलित आहार घेतात. या ठिकाणी सकस आहार व पडतील आजार प्रश्नावली विचारलेली आहेत. या तीन प्रकारचे प्रश्न आपण विद्यार्थ्यांना विचारू शकतो, याचे उत्तर पण या ठिकाणी दिलेले आहेत. हे दोन्ही PDF मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.